नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपले रॅशनल मराठा या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो एक शून्य मी हे पु ल देशपांडे यांच्या वैचारिक आणि ललित लेखांचे पुस्तक आहे ज्यात त्यांनी धर्म संस्कृती आणि मानवी जीवनावर भाष्य केले आहे तर मित्रांनो पु ल देशपांडे यांच्या एक शून्य मी या पुस्तकातील धर्म अंधश्रद्धा आणि तुम्ही मी हा लेख आज आपण बघणार आहोत चला तर मग सुरुवात करूया भारतीय समाज प्रबोधनाच्या बाबतीत आपल्या देशातले नेते हे एक प्रकारच्या भ्रमातच वावरत होते असे मला वाटते निखळ वैज्ञानिक दृष्टिकोनाचे एकूणच आपल्या देशातील हिंदूंना आणि मुसलमानांना वावडे बरे ज्या ख्रिस्ती लोकांशी संबंध आला ते पादरी धर्मप्रसारक शाळा कॉलेज त्यांनीच चालवली त्यांच्याही डोळ्यांना झापडे बांधलेली शिवाय आपल्या देशात शारीरिक श्रमाइतकाच वैचारिक श्रमाचा तीट करा बाबासाहेब आंबेडकरांनी एका ठिकाणी म्हटले आहे की ब्राह्मण इंग्रजी विद्या शिकले ते कारकुनी नोकऱ्या मिळाव्यात म्हणून लाखात एखादा सोडला तर ब्राह्मणांच्या घरातही पाठ्यपुस्तकापलीकडे व्यासंगासाठी ग्रंथसंग्रह नव्हता हो वेदांचा फक्त अभिमान बाळगायचा त्याला अक्कल लागत नाही पण वेद वाचून वेदांचा अभिमान बाळगणारे शोधून सापडायचे नाहीत सारे अभिमान आंधळे कुणीतरी भारतात सोन्याचा धूर निघत होता म्हणायचे आणि इतरांना तो आपण पाहिल्यासारखे वागायचे आमचे इतिहास संग्रह हे जवळजवळ कल्पनारम्य पुराणासारखे ऐतिहासिक घटनांचे विश्लेषण नाही आत्मपरीक्षण नाही सदैव वास्तव नाकारात जगायचे कुठल्याही घटनांचे कार्यकारण भाव लावण्याच्या फंदात पडायचे नाही सारा हवाला एकतर देवावर नाहीतर दैवावर न्यायमूर्ती रानड्यांसारखी माणसे देखील इंग्रजी राज्य हे डिवाईन डिस्पेन्सेशन मानताना पाहिली की आश्चर्य वाटते आमचे देव देखील वरती हिंदुस्थानचा नकाशा घेऊन जरा चार इंग्रज पाठवून भारतीयांना शाणे करूया म्हणत बसले होते स्वातंत्र्याच्या चळवळीच्या काळात जातीभेद नष्ट झाल्याच्या भ्रमातच आपण सारेजण वावरत होतो जातीय संघटनांच्या शक्तीची जाणीव मते पदरात पाडून घ्यायला स्वातंत्र्यानंतर जेव्हा व्हायला लागली तेव्हा सेक्युलर भारताचा जयजयकार जयकार करणाऱ्या नेत्यांची गाळण उडाली लाखातला एखादा अपवाद वगळला तर उमेदवारांच्या निवडीपासून ते प्रचारापर्यंत सारे काही जात धर्म पंथ यांच्या दुराभिमानाला जागवतच चालत असत मग निवडणूक प्रचाराचे नारळ पुढे फुटतात दर्गावर चादर चढते देवळावर कळत चढतात तानीपोरे दुधावाचून तडफडत असली तरी दगडी पुतळ्यावर शेकडो दुधाच्या घागरी उपड्या होतात आपल्या देशात केवळ हिंदूच नव्हे तर मुसलमान ख्रिश्चन बुद्ध जैन शीख सगळ्यांची अस्मिता जात आणि पंथाधिष्ठितच आहे एखाद्या राजकीय किंवा भाषिक चळवळीच्या प्रसंगी किंवा चीन पाकिस्तानसारख्या युद्धाच्या प्रसंगी माणसे एकत्र आल्यासारखी वाटतात पण लगेच पुन्हा आपापल्या जातीच्या कळपात जातात मुसलमानातले शिया आणि सुन्नी आगाखानी कटियारी मोमीन खोजे बोरी वगैरे लोकही एकमेकांपासून विदर्मियान इतकेच दूर आहेत केरळातले सिरियन ख्रिस्ती आणि मंगळूरचे कॅथोलिक किंवा महाराष्ट्रातले प्रोटेस्टंट किंवा मेथॉडिक यांच्यात वैमनस्याच्या भिंती उभ्या आहेत गोव्याच्या ख्रिस्ती लोकात बामन ख्रिस्ताव आहेत अहिंसा परमधर्म मानणाऱ्या श्वेतांबर आणि दिगंबर पंथांच्या जैनांच्या देवाच्या अलीकडील घटना तुम्हाला ठाऊक असतीलच मनुष्य स्वभावात हा जात नावाचा व्हायरस इतका घट्टपणे कसा रोवून बसतो हे एक विलक्षण कोडे आहे आर्थिक अभ्युदयाबरोबर जातीच्या प्रश्नांची तीव्रता कमी होईल असे वाटले होते कामगार चळवळीला जोर आल्यावर सारे कामगार यापुढे कामगार हीच जात मानतील असाही विश्वास होता पण तेही खरे ठरले नाही त्या चळवळीच्या नेत्यांचे पितळ कामगार चळवळीच्या प्रारंभीच्या काळात सूतगिरण्यातल्या अस्पृश्य मानल्या गेलेल्या कामगारांना दूर ठेवण्यापासूनच उघडे पडले होते खुद्द कम्युनिस्ट देशातही पुन्हा एकदा राष्ट्रवादाने जोर धरल्यासारखे दिसते रशियन कामगार आणि चिनी कामगार आता एकमेकांचे वैरी झालेले दिसत आहेत ज्या चीनमध्ये माओचे रेड बुक म्हणजे रोज सकाळी उठून भक्तिभावाने वाचायचा ग्रंथ होता आणि मावट छिष्टम जगत सर्वम अशी परिस्थिती होती तिथे इतिहासातून माओचे नाव पुसून टाकायचा आच्यंग बांधलेला दिसतो आहे अरब राष्ट्रांकडे पाहावे तर अंधश्रद्धा रूढी धर्म दुराभिमान ही मध्ययुगीन भूते थैमान घालताना दिसत आहेत खोमिनीच्या राज्यात बायका पुन्हा एकदा घरातल्या अंधारात कोठड्यात गेल्या ही भूते उतरवण्याऐवजी त्यांचे सामर्थ्य वाढीला लावण्यात येत असलेले दिसत आहे आपल्या देशात पुरोगामी विचारांचा झेंडा मिरवणाऱ्या साम्यवाद्यांनी तर बुद्धिप्रामाण्य वाडीला लावण्यासाठी किंवा एकूणच समाज प्रबोधनासाठी कुठलेही धाडसे पाऊल टाकलेले नाही कम्युनिस्ट युनियनचे सभासद असलेले मुंबईतले गिरणी कामगार एकीकडून क्रांतीचा जय जयकार करतात आणि दुसरीकडून देवीला कोंबडा मारून नवस फेडतात आपल्या देशात एकाच काळात आदिमानव युगापासून ॲपल युगापर्यंत सारे काही एकदम नांदत असते त्यावेळी तुम्ही कशालाही भारतीय संस्कृती म्हणू शकता फक्त ही वास्तवापासून अधिक दूर असेल तितकी अधिक भारतीय जयप्रकाशजींचे नवनिर्माण आंदोलन प्रचंड जोराने करणाऱ्या गुजरातेत राखीव जागाविरोधी आंदोलनही तितक्याच तीव्रतेने होऊन हजारो दलितांना उद्ध्वस्त करण्यात येते मराठवाड्याची अस्मिता विद्यापीठाला बाबासाहेबांचे नाव देण्याच्या बाबतीत इतकी जागी होती की शेकडो दलितांना आपल्या झोपड्या भस्मसात होताना पाहाव्या लागतात कसले प्रबोधन कसले फुले आणि कसले काय एक तर धर्म ईश्वर पूजापाठ यात मला कधीही रस वाटला नाही शिल्पकारांचे कौशल्य म्हणून मला मूर्ती पाहायला आवडतात समजू लागलेल्या वयापासून माझा कोणत्याही मूर्तीला नमस्कार घडलेला नाही पूर्वजन्म पुनर्जन्म वगैरे थोतांडावर माझा विश्वास नाही देव धर्म या कल्पना धूर्त सत्ताधाऱ्यांनी दहशतीसाठी वापरलेल्या आहेत याविषयी मला इतकिंचितही शंका नाही आपल्या देशात इतके संत जन्माला यायच्याऐवजी अहिक जीवनाला विज्ञानाचे अधिष्ठान देणारे शास्त्रज्ञ जन्माला आले असते तर हा देश अधिक सुखी झाला असता मला कुठल्याही संतापेक्षा ॲनेस्थेशियाचा शोध लावून वैद्यकीय शस्त्रक्रिया वेदनाहीन करणारा संशोधक हा अधिक मोठा वाटतो विज्ञान जन्मजात श्रेष्ठत्व कनिष्ठत्व मानत नाही सत्याचे दर्शन घडवणाऱ्या वैज्ञानिकांचा देवाचे नाव घेणाऱ्या धर्मगुरूंनी आणि त्यांच्या दहशतीखाली असणाऱ्या अडाणी राजकारणी लोकांनी सगळ्यात अधिक छळ केला आहे धर्मधर्म करणाऱ्या लोकांनी इतके सत्याचे आणि वास्तवाचे शत्रू नसतील मग ते बायकांना नवऱ्याच्या चितेवर जिवंत जाळतील नरबळी देऊन आपले राजमहाल आणि देवळे टिकाव करतील कुणाला अस्पृश्य म्हणतील कुणाला वाईट टाकतील काय वाटेल ते करतील धर्म आणि पंथाच्या दुराभिमानातून माणसाचे रक्त सगळ्यात अधिक सांडलेले आहे आणि या साऱ्या खटाटोपातून शेवटी नवे हुकुमशाच उदायला आलेले दिसतात पण आपला इतिहास हा मुख्यतः राजे लोकांनी मुळक बळकावण्यासाठी केलेल्या लढायांचा जयापराजयाचा इतिहास आहे आणि प्रत्येक विजयी राजाच्या भाट चारणांची ही प्राचीन परंपरा आजही कशी टिकून आहे ते आपण पाहतोच आहोत विजयीराजाच्या राजाच्या भाटचारणांनी त्यातील सत्यावर तुती स्तोत्रांच्या इतक्या झुली पांघरल्या आहेत की भूतकाळातल्या त्या तसल्या व्यक्तींना झाकणारी शब्दांची आरास म्हणजे इतिहास हीच आपली समजूत आहे संजय गांधीला बुद्ध आणि ख्रिस्ताच्या पंक्तीला नेऊन बसवणारे नेते निघाले अशा या देशात बुद्धीला आणि निश्चित पुराव्याला साक्ष ठेवून काही लिहिणे आणि बोलणे हा गुन्हा ठरतो त्यातून आपल्या देशात नाम महात्म्याला फार मोठे स्थान आहे नामस्मरणाने तरुण जाता येते ही श्रद्धा कुठे जाता येते आणि तरणे म्हणजे काय याचा विचार नाही अंधश्रद्धा समाजात कुठलीही घटना पारखून घेण्याची शक्तीच उरत नाही भाषेचा वापर मुठभर लोकांच्या स्वार्थासाठी भरमसाठ रीतीने केला जातो उच्चार आणि आचार याच्यात मेळ नसल्याचे कुणालाही दुःख नाही सनाव वतु सनव भुणकतू ही आमच्या वेदातील प्रार्थना त्यातल्या मानवतेविषयी गळा काढून बोलायचे आणि सनाववतू म्हणताना दूर हो विटाळ होईल म्हणून माणसाला दूर लोटायचे पुन्हा वेद श्रेष्ठ ते श्रेष्ठ ते धडाधड पाठ म्हणणारे त्याहूनही श्रेष्ठ त्यांना शासनाच्या वतीने शाली पांगरणारे आणखी श्रेष्ठ सकाळी रेडिओ लावला की देव दिनांचा वाली असल्याचे कुणी ना कुणी तालासुरात सांगत असते आणि गॅलरीत आल्यावर समोरच्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यात देवारशी पोरे शिळेपाके शोधून काढताना दिसत असतात त्या देवावर आणि सत्तेवर असलेल्या माणसांवर विशेषणांची खैरात चालू असते दुर्दैवाने वास्तवाला विशेषणे मंजूर नसतात कल्पनारम्यतेला मात्र ती पोषक ठरतात अस्पृश्य मानल्या गेलेल्यांना हरिजन म्हटले की जादूचा मंत्र म्हटल्यासारखी अस्पृश्यता नष्ट होईल असे मानणे किंवा स्त्रियांना देवता म्हटल्यावर त्यांची गुलामी नष्ट होईल असे धरून चालणे हे ह्या असल्या वास्तवापासून दूर असलेल्या कल्पनारम्यतेचे लक्षण आहे पुण्याच्या फुले मंडईत त्या भिक्षुकशाहीविरोधी सत्यशोधकांच्या नावावर टिच्चून सार्वजनिक सत्यनारायणाची पोथी वाचले जाते लोक तीर्थप्रसाद घेऊन धन्य होतात आणि दिवसेंदिवस या अंधश्रद्धेला शासनाकडून भरपूर खतपाणी घातले जात आहे माझ्या वयाची साठ वर्षे मी ओलांडली पण गेल्या काही वर्षात मी ही जी काही हिंदी सिनेमा नटनटींसारखी देवदेवता आणि बुवा माताजी मंडळींची चलती पाहतोय तशी माझ्या तरुणपणीही पाहिली नव्हती देऊळ भानणे हा सत्तेवरच्या राजकीय पक्षात जाण्याइतकाच किफायतशीर धंदा झाला आहे कधी कुठल्या शंकराचार्यांचे नाव देखील ऐकले नव्हते त्यांची दीड दीड हजार रुपये भरून पाद्यपूजा करायला भक्तांचा क्यू लागतो आमच्या सेक्युलर भारताच्या पंतप्रधानबाई त्यांच्या दर्शनाला जातात चर्चेस मशिदी यांचे उत्पन्न भरमसाट वाढते आहे यातून आपण विशिष्ट जातीचे किंवा पंथाचे अनुयायी या अहंकाराखेरीज पदरात काहीही पडत नाही या साऱ्या सामाजिक वास्तवाकडे पाहिले ले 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 की प्रबोधन हा शब्दच निरर्थक वाटायला लागतो खुर्ची जाईल या भयाने ग्रस्त असलेले नेते श्रीमंत जाईल या भयाने अस्वस्थ असलेले धनिक आणि असहायतेने निदान देव तरी आपल्या मदतीला येतो की काय हे पाहूया म्हणणारे दरिद्री लोक असाच देखावा दिसतो आहे वैचारिक आधुनिकतेचा समाजाला स्पर्शही झालेला दिसत नाही शेवटी हेच खरे आहे असे वाटायला लागते जस्टिस इज सिंपली द इंटरेस्ट ऑफ द स्ट्रॉंगर मनाच्या निराश मूडमध्ये हे लिहिले आहे असे तुम्हाला वाटेल व्यक्तिगत जीवनात दुःख बाळगत राहावे असे माझ्या बाबतीत काहीही नाही उद्या मला जेवायला मिळणार आहे किंवा नाही आणि आज रात्री झोपायला जागा सापडणार की नाही या चिंता घेऊन ज्या देशात लाखो लोक जगतायत तिथे माझ्यासारख्याने वैयक्तिक दुःख हा शब्दही उच्चारू नये ह्या जाणिवेने मी कसलेही वैयक्तिक दुःख माझ्याभोवती रेंगाळू देत नाही साहित्य संगीत नाट्य असल्या कलात रमण्यात आणि थोडेफार इतरांना रमवण्यात आयुष्य गेले उर्दू शायरांच्या ढंगात बोलायचे झाले तर आजवर आयुष्याच्या वाटेत काट्यांपेक्षा फुलेच जास्त लाभली उपरा बलुतं आठवणीचे पक्षी या पुस्तकांसारखे काही वाचले की आपले जगणे सामाजिकदृष्ट्या असंबंध वाटायला लागते कुणी मोठेपणा द्यायला लागले की ओशाळल्यासारखे वाटते एक शून्य मी या पुस्तकातून धन्यवाद मित्रांनो